थर्टी फर्स्टला देशभरातील डिलिव्हरी बॉईजकडनं संपाची घोषणा करण्यात आली आहे. तर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील पन्नास हजार कर्मचाऱ्यांना महाप्रशिक्षण दिलं जाणार आहे. गेल्या आठवड्याभरात सोनं आणि चांदीच्या दरांनी उच्चांक गाठलाय. भारतानं छत्तीस तासात ऐंशी ड्रोन्सचे हल्ले केले आहेत अशी कबुली पाकिस्तानच्या उपपंतप्रधानांनीच दिली आहे. तर नाबार्डमध्ये चौवेचाळीस पदांसाठी भरती होणार असून सत्तर हजार पगाराच्या नोकरीची संधी आहे. ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटरनं सर्वात वेगवान अर्धशतक झळकावलंय, तर मराठी अभिनेत्रीच्या सुनेला खंडणी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आहे एकोणतीस डिसेंबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे थर्टी फर्स्टला डिलिव्हरी बॉईज संपावर जाणार असल्याची. देशभरातील डिलिव्हरी बॉईज बुधवारी संपावर जाणार आहेत. Swiggy, Zomato, Zepto, Blinkit, Amazon आणि फ्लिपकार्ट सारख्या प्लॅटफॉर्म्सनी एकतीस डिसेंबरला देशव्यापी संपाची घोषणा केली आहे. यात मुंबईतील दहा हजार जण सहभागी होणार आहेत. Telangana gig and platform workers union आणि Indian federation of app based transport workers यांनी एकतीस डिसेंबरला देशव्यापी संपाची हाक दिली आहे. कामाची खालावलेली स्थिती, कमी होत जाणारी कमाई आणि सामाजिक सुरक्षेचा अभाव या मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात येतोय. डिलिव्हरी कामगार हे सण, उत्सव आणि वर्षाखेरीज ऑनलाईन अर्थव्यवस्थेचा कणा असतात. मात्र प्रत्यक्षात त्यांना दीर्घ कामाचे तास, तुलनेत अपुरा मोबदला आणि असुरक्षित कामाची परिस्थिती यांचा सामना करावा लागतो. अनेक वेळा डिलिव्हरी करताना सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो, अपघाताचा धोका वाढतो. तसंच काही ठिकाणी ग्राहकांकडून सुद्धा असंवेदनशील वागणूक मिळते. या संपात देशभरातील मेट्रो शहरांसह प्रमुख शहरांमधील गिग वर्कर्स सहभागी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबरला ऑनलाईन फूड डिलिव्हरी व ई कॉमर्स सेवा विस्कळीत होण्याची किंवा काही प्रमाणात ठप्प होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दहा मिनिटात डिलिव्हरी देण्याच्या अतिस्पर्धात्मक संकल्पनेमुळे कामगारांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. त्यामुळे ही सेवा तात्काळ बंद करण्याची मागणी सुद्धा संघटनांनी केली आहे. यासोबतच अपघात विमा, सुरक्षा उपकरणांची सुधारणा, विश्रांती वेळ बंधनकारक, तसंच कामाचे तास आणि मोबदला या सर्वांमध्ये समतोल राखण्याची मागणी डिलिव्हरी बॉईजकडनं करण्यात आली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बीएमसी निवडणुकीसाठी पन्नास हजार कर्मचाऱ्यांच्या महाप्रशिक्षणाची. राज्यात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मुंबईत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासन तयारीला लागलेलं आहे. निवडणुकीच्या प्रत्यक्ष कामकाजात सहभागी होणाऱ्या पन्नास हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं सात विविध ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. सोमवारी दिनांक एकोणतीस डिसेंबरपासनं मुंबईत सात विविध केंद्रांवर प्रशिक्षण सत्रांची सुरुवात होतीये. महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या नेतृत्वाखाली आणि अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली हे नियोजन करण्यात आलंय. निवडणूक प्रक्रियेत कोणतीही तांत्रिक किंवा कायदेशीर त्रुटी राहू नये यासाठी अनुभवी मास्टर ट्रेनर्समार्फत हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मुंबईतल्या सात ठिकाणी एकोणतीस डिसेंबर ते तीन जानेवारी आणि पाच जानेवारी ते नऊ जानेवारी या कालावधीत हे प्रशिक्षण होईल. संगणकीय सादरीकरणाद्वारे सखोल मार्गदर्शन करण्यात येईल. यात मॉक पोल म्हणजेच प्रत्यक्ष मतदानापूर्वी राजकीय प्रतिनिधींच्या उपस्थितीत घेण्यात येणारी चाचणी आणि मतदान संपल्यानंतर यंत्र सील करण्याची तांत्रिक प्रक्रिया, आचारसंहितेनुसार निवडणूक नियमांचं पालन आणि केंद्र व्यवस्थापन आणि मतदानाच्या दिवशी उद्भवणाऱ्या संभाव्य अडचणींचं निराकरण यांचाही समावेश आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सोने चांदीच्या दराची. गेल्या आठवड्याभरात सोन्या चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. फक्त चार दिवसात चांदीचा दर हा प्रति किलो बत्तीस हजारांनी तर सोन्याचा दर हा प्रति दहा ग्रॅम पाच हजार सातशे रुपयांनी वाढलाय. एकोणवीस डिसेंबरला चांदीचा दर हा दोन लाख आठ हजारांवर होता, तो सव्वीस डिसेंबरला दोन लाख चाळीस हजारांवर पोचला. चांदीच्या दरात आठवड्याभरात बत्तीस हजार चारशे शहाण्णव रुपयांनी वाढ झाली. चांदीसहच सोन्याच्या दरातही मोठी वाढ दिसून येते. एका आठवड्यातच सोन्याच्या दहा ग्रॅम चोवीस कॅरेटच्या दरात पाच हजार सातशे चौवेचाळीस रुपयांनी वाढ झाली आहे. एकोणवीस डिसेंबरला सोन्याचा दर हा प्रति दहा ग्रॅम एक लाख चौतीस हजार एकशे शहाण्णव रुपये होता, तर तो दर सव्वीस डिसेंबरला एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे चाळीस इतका झाला. सोनं आणि चांदीच्या दरानं या आठवड्यात दराचा उच्चांक गाठलाय. वर्षाअखेरीस दर वधारल्यामुळं सोनं चांदीला एकोणीसशे एकोणऐंशी नंतर दोन हजार पंचवीस हे सर्वात चांगलं वर्ष ठरलंय. भूराजकीय अस्थिरता, डॉलर कमकुवत होणं या कारणांमुळे अशी स्थिती निर्माण झाली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पाकिस्तानची. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं प्रत्युत्तरादाखल ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं. भारतीय लष्करानं पाकिस्तानमधील दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली होती आणि आता पाकिस्तानच्या उपपंतप्रधानांनीच भारतानं छत्तीस तासात ऐंशी ड्रोननं हल्ला केल्याचं मान्य केलंय. भारतानं नूर खान एअरबेसवर हल्ला केला होता असंही पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांनी म्हटलंय. पाकिस्तानच्या उपपंतप्रधानांनी पाकिस्ताननं ऑपरेशन सिंदूरवेळी भारतासोबत मध्यस्थीसाठी विनंती केली नव्हती असंही म्हटलं, पण त्यांनी दावा केलाय की अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री आणि सौदीच्या परराष्ट्र मंत्र्यांनी भारताशी चर्चा करण्याची इच्छा व्यक्त केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात नाबार्डमध्ये सत्तर हजार पगाराच्या नोकरीच्या संधींची. बँकेत नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. National Bank for Agriculture and Rural Development अर्थात नाबार्डमध्ये नोकरीची भरती सुरू आहे. यासाठी नाबार्डच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज करता येतो. बारा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अर्ज करण्याची मुदत आहे. चौवेचाळीस जागांसाठी कंत्राटी पद्धतीनं असलेली ही नोकरी एका वर्षासाठी असेल, पण उमेदवारांचं काम आणि गरजेनुसार जास्तीत जास्त तीन वर्षांपर्यंत मुदतवाढ दिली जाऊ शकते. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा सत्तर हजार रुपये स्टायपेंड दिला जाईल. या पदासाठी किमान वय हे एकवीस आणि कमाल वय तीस वर्ष इतकं असेल. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा विश्वातनं. ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटर लॉरा हॅरिन्सन हिनं विमेन्स सुपर स्मॅशमध्ये विक्रमी खेळी केली आहे. महिला टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासात वेगवान अर्धशतक झळकावलंय. हॅरिसननं फक्त पंधरा चेंडूंमध्ये अर्धशतक केलंय आणि यासह तिनं मारी केली हिच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. हॅरिसननं सतरा चेंडूत सहा चौकार आणि चार षटकांसह बावन्न धावा केल्या आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं. आई कुठे काय करते या मालिकेतील अभिनेत्रीच्या सुनेला फसवणूक प्रकरणी अटक करण्यात आली आहे. एका बिल्डरच्या मुलाला विनयभंगाच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत दहा कोटींची मागणी केल्याचा तिच्यावर आरोप आहे. हेमलता पाटकर आणि अमरीना जव्हेरी अशी अटक केलेल्या दोघींची नावं आहेत. यातील हेमलता ही अभिनेत्री अर्चना पाटकर यांची सून आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.